देवा काय करू बापा, स्वतःच्याच हातानं स्वतःच शेकून घेतली म्या. तिथं तर पंखा होता, एसी होती, सारच होतं, लय सुविधा होत्या. बाहेर जाऊन बसलं तर मस्त हवा ये थंडी थंडी. इथं बाहेर जाऊन बसा तर ऊनच ऊन आहे बापा. काय करू गड्या ह्या उन्हीचं? या गरमीनं तर जीव जाईन ना, पहिले सहन होत नाही मा गरमी बापा. गरमी तर कधी सहन नाही केली बापा.
आता काय झालं बोलले ललिता? काहून काय झालं? स्वयंपाक केली का नाही केली?
कायचा स्वयंपाक करू? इथं लेकरू राहत नाही गरमीच्या यानं, त्याला चट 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 लागून राहिलं, सारं अंग गरम झालं त्याचं. आणि पाहत बी नाही कोणी. हं? तर त्याला पाहू का स्वयंपाक करू बाबा, काय करू या गरमीमध्ये? इथं तर पंखाही नाही, एसी तर दूरच आहे. हं? या गरमीमध्ये काय करू मी?
मग आता काय म्हणता, आता उपाशी राहावं का? आता उपाशी राहायचा विचार आहे काय? हं?
नाही, तुम्ही करा काहीतरी, काहीतरी करा तुम्ही. आता तुमच्याच हातात दिलं म्या, आता तुम्हाला काहीतरी करा लागन बस. आता मले जेवायला द्या, तुम्ही जेवा आणि या गरमीपासून वाचवा मले, वाचवा मला या गरमीपासून. एसी गिसी आणा जरासा.
हम्म आता एसी आणतो तुझ्यासाठी तीस हजाराचा, पंचवीस तीस हजाराचा. जर दुकानातूनच तर खर्च कसा बसा घरचा खर्च निघून राहिला, खावा पिवाचा दोघाचा. एसीचा खर्च कुठून काढू अजून? लाईट बिल अलग, कुठून आणू त्यासाठी एसी? मला स्वयंपाक होणार नाही, मी कधी स्वयंपाक केलो नाही, आता मी स्वयंपाक करणार नाही.
याले पहा मग, याले पहा, घ्या घेऊन बसा, नाही तर बाहेर घेऊन जा. मला स्वयंपाक करू द्या, जीव द्या. गाडी भूक लागली मला, दिवसभराची उपाशी जाणं तिथून. आणि ह्या अजून गरमी बापा, पंखा बी नाही ना, पंखा तरी आणा आपला, तर आपल्या रूमवरचाच काढून घेऊन या. आपल्या खोलीत होता का नाही तो वर तर तोच काढून घेऊन या जा.
आपला तो पंखा आईच्या रूम मध्ये घेऊन गेली आई.
काऊन आता बाईच्या रूम मध्ये होता नाही का पंखा?
होता, पण त्याचा पंखा गरम झाला म्हणते, मोटर जाईली, तर आपल्या रूम मधला काढून त्यानं स्वतः त्याच्या रूम मध्ये लावला.
होतं काय आपले आपल्याला वापरायला नाही भेटत काय?
आपलं होतच नाही ते. हम्म
मग कोणाचं होतं? आपलं नाही का तिथं? आपलं काहीच नाही का तिथं? थोडंसं दोन चार दिवस झाल्यावर लग्न निघालं होतं, आपलं सारं काहीच नाही का तिथं?
होतं, आपलं होतं, तुनं गमावलं सगळं. आता आपलं दुकान आहे आणि हे भाड्याचं रूम आहे, दुसरं काही नाही.
नाही, काय करा तुम्ही, तुम्ही काय करा, मला एसी पाहिजे, एसी पाहिजे, एसी घेऊन या, एसी घेऊन या, एसी घेऊन या बस. मी ह्या गरमीमध्ये सडत नाही रे बा, सगळं अंग गरम गरम लागून राहिलं, सगळे हात गरम गरम असे दुखून राहिले, तुटल्यावानी असं वाटते का तुटून पडते काय. आणि हे लेकराचा अंग पा, याचा अंग पा किती गरम आहे, हा बी चिडचिड चिडचिड करून राहिला.
एसी नाही होणार अन्न ललिता, समजून घे. तुलेच माहित आहे, आता मी दुकानात बसतो ना, तू दुकानात बसून पाय. हम्म आणि मग पाय किती खर्च निघते. आपला घरचा खावा पिवाचा दोघाचाच खर्च मोठ्या मुश्किलनं निघून राहिला, त्याच्यात अजून एसी कुठून येईल? आणि आपल्यापाशी तर बचत आहे नाही, तर त्या बचतीतून आपण एसी घेऊन येऊ आणि मग बिल किती येईन एसीचं? मग घरात खाऊ का ते बिलच भरू? तू सांग जरा, समजदारीनं काम घे आता.
मग आता काय करू म्हणता तुम्ही? आता मी अशीच गरमीतच सडू काय? लेकराचा ताप गिप आला त्याला म्हणजे?
आता पाय तू हा सांभाळून घे, दोन महिने दोन महिने गरमी आहे, मग पावसाळाच आहे.
काही काही नाही, तुम्ही जा तुम्ही जा अं, मामाजीला मागून घ्या पैसे, पन्नास एक हजार मागा आणि एसी घेऊन या जा.
बाबा देते काय देईन का बाबा? हम्म ह्याच दिवशी बाबानं म्हटलं एक बी रुपया तुम्हाला भेटत नाही, दुकान तुमचं त्याच्या पडेल काही तुम्हाला भेटत नाही असं म्हटलं ना त्या दिवशी बाबानं. मग अजून जाऊच का मी भीक मागाले?
भीक होते का होते? स्वतःच्या वडिलाले आपल्या कमी पडला आपल्याले तर स्वतःच्या वडिलाले मागितलं तर ते भीक मागणं होते काय? हा तुमचा हक्क आहे. किती यल्लक गेले आणि किती परदेशात जाऊन राहिले तरी तुम्ही पोरग होय, हा तरी तुम्ही जाऊन मागू शकता असला नसल्याले.
मी नाही मागत बा ललिता, तू जाय तू माग, तुलेच पाहिजे येशी, मला पाहिजे नाही, मी तर दिवसभर राहतो दुकानात.
असं आहे काय? मग मीच जातो ना, मीच मागतो. असे कसे देत नाही तर पाहतो, अं, पन्नास हजार मागतो येशी घेवाले.
जाय बा कर काही बी मग आता माझं जेवायचं कसं मग?
चला दोघं बी तिथं जाऊन जेऊ, चला. इथं करू देत नाही लेकरून काही नाही ना. चला बरं चला, मस्त एसी मध्ये बसून जेऊ. मी जराशी बसतो एसी मध्ये थोडीशी. गाडं गरम गरम लागून राहिलं मला, गाडं गरम गरम लागलं बापा दिवसभर. गाडं गाडं गाडी थकले, गाडं क- एका रंगाचं लागून राहिलं बापा या गरमीनं. चला तिथं जाऊ आपण जरासं दोन तीन घंटे बसू एसी मध्ये तर साजरं लागन.
हम्म चाल बेशरम वानाची.
काय हो मीरा बायकोले असं तसं बोलत राहता?
तू आहेस तशी म्हणून बोलतो तुले. चाल मग आता पटकन घे उचल त्याले.
अहो, घ्या ना याले पकडा ना आता, त्याला मीच पकडू काय?
आता ते लेकराली पकडणं नाही होत का तू आणि? हम्म
बरं बापा पकडतो.
हम्म बोला आता, बोला सुनबाई, काय म्हणणं होतं? आता घरचे सगळे सदस्य उपस्थित आहे, आता बोला तुम्ही.
काही नाही मामाजी, मी हेच म्हणत होती का पन्नास एक हजार पाहिजे होते.
काय काय बोलता सुनबाई, पन्नास हजार म्हणजे कायच्यासाठी पाहिजे होते?
अं, आ- आ- अं, ये- अं, मामाजी गरमी लय होते.
मग गरमी होते तर पन्नास हजार रुपयाच्या नोटाईनं हवा मारान काय, हवा घ्यान काय? हम्म
अं, नाही मामाजी एसी घेतो म्हणतो.
काय काय बोलता सुनबाई, पन्नास हजाराचा एसी? मदन अरे बा दुकान कसं चालते रे बा? हम्म निघते पन्नास हजार, एक लाख निघते का रोजचे? रोजचे एक लाख निघत असेल तर घेऊन घ्या पन्नासाची एसी. कुठं बाबा कुठं निघते? घरचा खर्च कसा बसा निघून राहिला आमचा दोघाचा खावाचा, दुसरं तर काही नाही निघून राहिलं. मग समजावला नाही का सुनबाईले? हम्म एसी कोण म्हणतात त्या? मी समजावलो पण बाबा समजण्याच्या पलीकडे आहे ते, समजत नाही ते, गरम गरम लागते म्हणते, धैर्यही रडते, तो एसी पाहिजेच म्हणते. टिनाचं घर आहे ते आमचं, टिनाचं तर जास्त गरमी होते बाबा, तसं काही नाही. तर तिचं म्हणणं तसं होतं एसी लावा एसी लावा. मग लावतो या ताकद असेल तर मला काहून पैसे मागते बा सुनबाई? हम्म मापाशी नाही रे बा पैसे, पन्नास हजाराची गोष्ट करता, पन्नास हजार का मापाशी पन्नास रुपये बी नाही निघणार.
वा मस्त आहे मामाजी, सगळ्या दोन पोरांसाठी आहे. आणि हे पोरग नाही होय का तुमचं? हं? ह्या नातू नाही होय का तुमचा?
ज्या दिवशी सुनबाई तुम्ही गेल्या वेगळं राहावाले आणि महापोरगं तुमच्या मागं गेलं तेव्हापासून आपण सोडलं, म्या तेव्हापासून सोडलं पोराचा लोभ करणं. ज्याले जावाचा आहे तो जाऊ शकतो, काही जबरदस्ती नाही.
असं आहे का मामाजी? घेऊ का मग कोर्टातून? कोर्टातून गेली ना तर अजूनही मला आम्हाला हक्क भेटते. ह्या घरातलं काय ना शेतीतलं काय सगळं अर्ध अर्ध भेटते म्हटलं. कोर्टात जात नाही म्हणून मी म्हणा. झोप काय बोलून राहिली तू ललिता, आता कोर्टात जातो काय? हं? आता सरेआम इज्जत उ- उछालतं काय आमची? हं? काय आत्याबाई काय इज्जत अं, म्हणजे काय हक्क मागाले, हक्क मागाले. आपल्या घरी हक्क नाही भेटत असला तर आपलं कोर्ट आहेच, कोर्टात जाऊन मागतो हक्क. हक्क देतेच, भेटतेच आम्हाला हक्क, थोडी या भेटत नाही म्हणून.
मदन कसं रे बा, तू जाशील काय रे बा कोर्टात? मला गरजच नाही बाबा कोर्टात जावाची. मग सुनबाई जाईन तर तिले जाऊ देईन. कोर्टात गेली तर मी इकडून मागून कोर्टात जातो आणि तिले डिवोर्सचेच पेपर देतो, असाच करतो. मदन मग दादा मग काय करावं असं आफत वागवल्यापेक्षा? अं, बरं सुनबाई ललिता, तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे? काय म्हणजे एसी पाहिजे का पन्नास हजार रुपये पाहिजे?
मला एसी पाहिजे आणि मग त्याच्या मागं जे बिल येईल त्याच्यासाठी मी पन्नास हजार रुपये मागून राहिली.
सुनबाई आम्ही काही इथं गोट्या खेळून राहिलो काय? आम्हाला काय उल्लू बनवता काय? हं?
नाही मामाजी, तसं नाही काही. मी तर चांगल्यानंच मागून राहिली ना तुम्हाला पन्नास हजार रुपये द्या म्हणून. तर यायनं एवढं काम केलं, किती वर्षापर्यंत तुमच्या मागं मागं काम केलं, एक रुपया यायले तुम्ही दिला नाही. आता आता पन्नास हजार मागून राहिली ना मी, तर देऊन द्या ना चुपचाप.
चुपचाप देऊन देऊ म्हणजे तुमचं भेव आहे काय?
नाही, मामाजी तसं नाही, भेव भेव कायले तसं नाही म्हणत मी. नाही तर मग मी इथंच राहतो. हा मला लय गरमी होते तिथं, माझ्या पोरगं लढते तिथं, अंग गरम गरम झालं त्याचं अंग, स्वयंपाक काही करू देत नाही, खाऊ नाही देत, काही नाही, आणि सारी गरमी गरमी होते, ताप आला त्याले सगळा. तर मग मी राहू द्या, मग मी इथंच राहतो.
तुमची इच्छा, तुम्हाला वेगळं राहावाची वेगळं राहा, एकात राहावाचं एकात राहा, पण चांगले राहा.
म्हणजे त्याच्यापेक्षा असं करा ना, अं, तुम्ही मला एसी घेऊन द्या. पन्नास हजार रुपये नाही देवाचे तुम्हाला नको द्या, एसी घेऊन द्या.
मी काहून घेऊन देऊ तुम्हाला एसी? मी काहून घेऊन देऊ? तुम्ही तुमचं पहा, तुम्ही तुम्हाला दुकान दिलं ते दुकान चांगलं चाला, दुसरं काही काम करा आणि घ्या तुमचं तुम्ही. मी काहून घेऊन देऊ तुम्हाला एसी सुनबाई?
ललिता मॅट वानाचे काही समजते का नाही समजत हो तुले? हा सासऱ्याला एसी घेऊन मागतं, त्या नवऱ्याला माग ना, हं? नाही तर तू स्वतः घे, नाही तर त्या माईले माग. म्या म्हटलं तर येईले, हे म्हणते पैसे नाही म्हणते, तर मग कोणाला मागन मी? आणि माईजवळ कुठं माई माई कायले घेऊन देईन? कायले घेऊन देईन म्हणजे घेऊन मागतो यायले. हा पोरीले गरमी होते तर ते तर स्वतःच्या घरी खावायला नाही ना, मला एसी कधी घेऊन जाईल.